नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आईच्या हातच्या मासवड्या खायच्या आहेत. मी या याआधी यूट्यूबवर मासवड्या टाकल्या आहेत, पण आता मी आईच्या हातच्या स्पेशल मासवड्या दाखवणार आहे. तर तिने इथे सारण तयार केलेलं आहे. हे काय आहे? तीळ, सफेद तीळ. सफेद किती घेतलेत?
हे सफेद तीळ. हे घ्यायचं आपलं आपल्या जसं घ्यायचं तर तेवढं घ्यायचं.
समजा अर्धी वाटी.
अर्धी वाटी घ्यायची.
हां,
आ, भाजायचं, तेल बिल नाही टाकायचं, असं सुकं भाजायचं.
कोरडंच तिने सुकं भाजलेलं आहे आणि ते वाटायचं आहे काय?
हां, हा मिक्सरला घ्यायचं जरा एक गरका.
हां, आणि इथे तिने खोबरं घेतलंय थोडं, अर्धी एक वा हां हां अर्धी वाटी बारीक किसून तिने ते ब भाजलेलं आहे, पण तेल न घालता असं सुकं थोडंसं भाजायचं आहे.
हा, खोबऱ्याला पण थोडंसं बा करायचं बारीक मिक्सरवर. हम्म, हम्म. हा.
इथे तिने दोन तीन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि ते तेलात भाजलेले आहेत.
हम्म.
आणि इथे लसूण तिने कुटून घेतला आहे आणि तो पण भाजायचा आहे का तेलात की सुकं?
लसूण हा. नाही नाही नाही, असंच असंच मिक्स करायचं सगळं.
हां, तिने हां तिने सुका लसूण भाज लसूण घेतलेला आहे आणि तो ठेसून घेतला आहे. तिने थोड्याशा तेलामध्ये तो परतलेला आहे, जास्त लाल वगैरे करायचा नाही आहे. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे, ते नंतर मी दाखवते. त्याआधी तिने इथे म मसाला म्हणजे आपल्याला जो काही रस्सा करायचा आहे साराचा, त्यासाठी तिने इथे कांदा, खोबरं, लसूण, हिरवी कोथिंबीर, त्याच्यानंतर काय घेतले आणखीन,
हा, काय नाही ते धना जरा.
धने वगैरे घेतलेले आहेत.
हा
हे सगळा मसाला तिने आपलं म छान तेलामध्ये परतलेला आहे आणि तो आता आपल्याला वाटप करायचा आहे. तर ह्यामध्ये आपण खोबरं आणि कांदा वगैरे छान असं तेलामध्ये तळून भाजून घ्यायचं आहे. लसूण भरपूर लागतो ह्याला, लसूण घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर आहे. हे आता गाव असल्यामुळे आयत्या वेळेला कोथिंबीर मिळालेली नाही आहे, जेवढी होती तेवढी टाकलेली आहे. तर ह्याचा मस्त रस्सा करायचा आहे आपल्याला आणि ह्याचं वडी करायची, वडीच्या आतलं सारण आहे. तर आता हां आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि लाल तिखट घालायचं आहे.
हा, हे सारण.
आता आपण बघूया पुढे. वडीच्या आतलं सारण स्टफ करायचं आहे आपल्याला, तर आपण ते आधी मिक्स करून घेणार आहे. तर का टाक काय टाकायचं तुला आता? लाल मिरची, हां लाल तिखट आपल्या अंदाजानुसार टाकायचं, किती तिखट हवं आहे.
लाल तिखट. हा, हे बघ.
हां, हे गावठी ला हां गावठी लाल मिरची पावडर आहे, त्याच्यामुळे तिने अर्धा चमचा घातलेला आहे.
बस अर्धा चमचा.
आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे.
हे बघ.
तिने चवीनुसार मीठ घातलं आहे, साधारण बारका छोटासा एक चमचा.
एक. हा, आणि थोडीशी हळद.
आणि थोडीशी आपल्याला चवीनुसार हळद घालायची आहे.
हे बघ.
हां बस, आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं.
बस.
आता इथे काय माहिती आहे, कोथिंबीर नाही आहे आपल्याकडे. जर कोथिंबीर असेल तर ती पण भरपूर प्रमाणात कोथिंबीर घालायची, त्याची पण चव खूप छान लागते. हे आता आई सगळं मिक्स करून घेते मासवडीच्या आतलं सारण.
हे छान आपल्याला एकजीव करायचं आहे. तुमच्याकडे बारीक कांद्याची पात असेल तर ती पण बारीक चिरून घातली तरी चालते, कोथिंबीर घातली तरी, कोथिंबीर तर पाहिजेच पाहिजे, पण आता नाही आहे तर आपण आहे तशीच करायची आहे. याच्यातलं सारण मस्त आपलं एकजीव झालं पाहिजे छान. थोडं खाऊन बघायचं पाहिजे असेल तर आपल्याला मीठ कमी जास्त असेल तर आपण करू शकतो. छान आता आपलं सारण एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला चण्याचं पीठ हटून मस्तपैकी वडी तयार करायची आहे. चण्याचं पीठ हटून म्हणजे वरचं कवर करायचं आहे आपल्याला, ते आता आपण पुढच्या कृतीत बघणार आहोत. हे सगळं सारण आपलं आता एकजीव झालेलं आहे. आता मासवड्यांच्या सारासाठी आपलं वाटण तयार होऊन आलेलं आहे. मस्तपैकी काळं वाटण झालेलं आहे. कांदा जास्त छान तळल्यामुळे मस्त असं काळं वाटण झालेलं आहे. याला कोथिंबीर घातली असती तर आणखीन छान मस्त कलर आलेला आला असता. तर आता आपण बघूया काय करायचं ते पुढे. हे बघा, आता इथे आपण पाव किलो चण्याचं पीठ काढलेलं आहे, मस्त चाळून घेतलं आलं घेतलं आहे. आणि इथे ना लसूण आणि जिरं आणि लाल मिरची पावडर आहे इथे गावची, हळद आहे, त्याच्यानंतर थोडासा हिंग घेतलेला आहे. हे लसूण आणि जिरं आपण मस्तपैकी जराशी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि इथे आपण अशी ही तीन ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे. बघा, एक टोपभर पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलोला तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता इथे आपण काय केलं, टोप तापत ठेवलेला आहे आणि तेल त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
तेल.
तर आता काय घालायचं याच्यात आपल्याला,
त्याच्यात जिरं टाकायचं, हिंग टाकायचं.
थोडंसं आता आपण जिरं घालूया त्याच्यात. आणि हिंग काढलाय आपण, हिंग काढलाय याच्यात.
हां.
हां, याच्यामध्ये आपण हिंग काढलेला आहे, हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर लसूण आणि जिरं आपण ठेस मस्तपैकी मिक्सरला जरा घसरा दिलेला आहे ओबडधोबड, आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे आता याच्यात. थोडीशी हळद पण घेतलेली आहे त्याच्यातच.
हं. बस वाटायचं ते पाणी.
आता याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत.
हे तीन ग्लास. बस.
पाव किलोला तीन ग्लास आपण पाणी ओतलेलं आहे. आता याला छान अशी, हां छोटी ग्लास आहे, साधारण हे एवढं ग्लास आहे.
छोटी ग्लास आहे. हं.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढं ग्लास मी तीन ग्लास आपण घेतलेली आहे आणि हे तीन ग्लास याच्यात ओतलेली आहे. याला आता उकळी आली की आपल्याला पीठ थोडं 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 करून सोडायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण मीठ घालायचं राहिलेलं आहे, ते मीठ पण चवीनुसार घालायचं आपल्याला. आणि याला आता हां आणि याला आता साधारण आपल्याला उकळी घ्यायची पाण्याला.
दीड चमचा.
हे बघा, आता आपण थोडं थोडं पीठ घालणार आहोत. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. हे छान असं आपलं शिजवून घ्यायचं हाटून आपल्याला मस्तपैकी.
ह्याच्यात सगळ्या गाठी दिसतात त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. छान असं शिजवून घ्यायचं आहे बेसन आपल्याला. हे आता सगळं पाव किलोच्या पाव किलो आपण घातलेलं आहे आणि छान शिजवायचं आहे आपल्याला, मस्त हटून घ्यायचं आहे. बेसन पूर्ण आपलं शिजलं पाहिजे. किती वेळ लागतो शिजायला?
दहा मिनिटात शिजते.
एक दहा मिनिटात शिजणारे छान. आपण नंतर त्याच्यात झाकण वगैरे ठेवणार आहे, वाफेवर ठेवणार. हे बघा आपलं पीठ चांग छान सुकत आलेलं आहे मस्त. अजून आपल्याला एक पाच मिनिटं आपल्याला छान वाफ द्यायची त्याला. आपण एक पाच मिनिटं त्याला झाकण वाफ देऊया, मस्तपैकी झाकण ठेवूया आणि त्याला वाफ देऊया आणि परत एकदा उचकून बघूया, खोलून बघूया कसं व्यवस्थित झालंय का. हे बघा आपलं बेसन वरचं कवरचं बेसन शिजलेलं आहे. हे शिजलेलं कसं ओळखायचं?
हे बघ, हाताला चिकटत नाही.
हाताला तिच्या चिटकत नाही म्हणजे ते शिजलेलं आहे.
शिजलं. हां
आणि काविलता पण असा बघा तुम्ही उभा राहतोय, हा बघा उभा राहिला म्हणजे ते शिजलेलं आहे आपलं बेसन.
हां.
तर आता आपण मासवड्यांची तयारी करूया. आता छान आपण ते शिजलेले पीठ एका ओलं फडका करून मी आम्ही पळपोटावर ओला फडका टाकलेला आहे आणि त्याच्यात जरा थापून घ्यायचं आणि हे जे सारण आपण केलेलं आहे ते त्याच्यावर थापायचं. ही छान करण्याची पद्धत ही एकदा आली की मासवडी जमली. छान रोल करायचा आहे तो आणि असं थापत थापत जायचं आहे तो. पाणी लावायचं हाताला आणि एक आपण तळव्याच्या याने प्रेस करायचं आहे आणि ती वाढवत वाढवत न्यायची आपल्याला. त्या माशाच्या आकाराच्या दिसतात त्यामुळे त्याला मासवड्या म्हणतात. आणि ते आता फडक्यातून आपल्याला सोडवून घ्यायची आहे. बघा हा बघा, ही अशी माशाच्या आकाराची दिसते म्हणून तिला मासवडी म्हणतात. हे बघा सगळ्या मासवड्या आपल्या करून तयार झालेल्या आहेत. आता त्या थंड झाल्या की त्याच्या वड्या कापायच्यात आपल्याला. हे बघा आता आपल्या मस्त वड्या कापलेल्या आहेत आईने.
हे बघा छान अशा आपल्या कापून झालेल्या आहेत मस्तपैकी. त्याच्यात सारण तुम्ही बघा मध्यभागी कसं सारण दिसतंय. आता ह्या तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तव्यावर थोडंसं तेल टाकून गरम करू शकता किंवा असंच रस्स्याबरोबर क-, रस्सा, भाकरी आणि वडी खाऊ शकता, कारण आपण पीठ छान शिजवून घेतलेलं आहे. तर ह्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत कापून.
आपण टोपामध्ये आता आपण सार करतोय, म्हणजे रस्सा करतोय मासवड्यांबरोबर खायला. त्याच्यात आपण तेल घातलेलं आहे दोन चमचे. हा फोडणी घालते ती.
फोडणी टाकते.
खोबरं आणि लसूण तिने छान असं मिक्सरमध्ये जाडसर कुटून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सर चालू बंद करून तिने ते खोबरं आणि लसूण छान ठेसून घेतलं त्याच्यात, म्हणजे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यात पण कुटून घालू शकता. थोडासा हिंग घालायचा आहे, आता घालूया आपण.
हिंग टाकते.
आणि याच्यामध्ये लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, कांदा खोबरा एक चमचा मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी तिने घातलेली आहे. आणि वर्षभराचा लाल मसाला असतो तो चवीनुसार घालायचा आहे आपल्याला. हा वाटलेलं वाटण आहे ते छान आपल्याला तेलात परतून घ्यायचंय.
आणि इथे जे तिने दोन पाणी ठेवले त्याच्यात आपण जेव्हा आपण वड्या उकडल्या होत, वड्या छानपैकी, अ, पीठ ख हे केलं होतं, शिजवलं होतं, त्या, त्या वड्यांचं पीठ जे थोडं राहिलं होतं टोपाला लागलेलं, त्याच्यात तिने गरम पाणी घालून जराशी ते साईडला काढून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यात डाळीचं पाणी पण होऊ शकतं.
तर हा आपला मसाला छान परतला जातोय. आता आपण हे जे काही वा-, वड्या शिजवल्या होत्या त्याचं पाणी आपण घालणार आहोत. म्हणजे जे साईडच्या टोपाला जे आपलं पीठ चिकटलेलं असतं त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं आणि ते जराशी गरम करून घ्यायचं आणि ते आता ओतायचं, फुकट जाऊन द्यायचं नाही. छान आपल्याला जेवढं पातळ घट्ट करायचं आहे तेवढं आपण रस्स्यामध्ये पाणी घालायचं आहे. याच्यात आता आपल्याकडे कोथिंबीर नाही आहे, आपण कोथिंबीरशिवाय आता हे रस्सा करतोय मासवड्यांचा. मीठ घातलंय, मीठ घातलेलं आहे, मीठ थोडं घालायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार.
मीठ घालायचं घालायचं.
आणि छान याला आता आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे.
हे बघा, आता आपला मासवडीचा रस्सा मस्त फोडणी घालून तयार आहे. आता तो त्याला उकळी आली, छान छान उकळून द्यायचा आहे तो. मीठ वगैरे सगळे मसाले घालून झालेले आहेत. आता आपल्या छान त्याला उकळी आली की आपले हे मासवडीचा सार तयार झाला आहे. तर आता त्याला छान असं बघताय तुम्ही, थोडी थोडी उकळी फुटते, त्याला छान असं उकळून द्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा, साराला आपल्या छान उकळी आलेली आहे. तो आता मस्त असं तरी बिरी आलेली आहे आणि सार आपला तयार आहे उकळून.